नमस्कार, माझे नाव राजेश भिकाजी राजोळे, राहणार एकलारा गाव, तालुका जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर 9689601921. मी दिनांक 18 ऑक्टोंबर रोजी या लाल कांद्याची लागवड केलेली होती. तर आजच्या तारखेला माझा प्लॉट हा 45 दिवसाचा झालेला आहे. तर मी साधारणतः एक 7 दिवसापूर्वी शिलाईट आणि झिंकमोर या औषधाची पोषकाची फवारणी केली आणि ते फवारणी केल्यानंतर माझ्या कांद्यामध्ये खूप बदल झालेला आहे. मारण्याच्या अगोदर कांदे अशी शेंडा पिवळसर आणि भुरकटसर असे दिसत होते, ते मान नव्हती आणि मारल्यानंतर पूर्ण प्लॉटला तुम्ही बघू शकता, पूर्ण प्लॉटला काळोखी आलेली आहे. पात ही कडक झालेली आहे आणि मांड बनण्यास मदत झालेली आहे आणि पात एकदम कडक झालेली आहे. एक 10 दिवसापूर्वीचा प्लॉट आणि आजच्या प्लॉटमध्ये खूप फरक पडलेला आहे शिलाईटमुळे. ज्यावेळेस मी शिलाईट आणि झिंक मोरची फवारणी केल्यानंतर रिझल्ट भेटल्यानंतर आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी मला विचारणा केली का जो मारण्यापूर्वीचा प्लॉट आणि आत्ताचा प्लॉट याच्यामध्ये खूप बदल झालेला आहे, तर तुम्ही काय मारलं हे विचारणा 4-5 शेतकऱ्यांनी मला विचारणा केली. तर मी सगळ्यांना तेच उत्तर दिलं की मी शिलाईट आणि झिंक मोरची फवारणी केलेली आणि माझा अनुकरण करून बाकीच्या ज्या शेतकऱ्यांनी विचारलं त्यांनी सुद्धा त्याची फवारणी घेतली.